आज आपण कवी, साहित्यिक व त्यांची टोपणनावे पाहूया. कवी, साहित्यिक टोपणनाव: कृष्णाजी केशव दामले केशवसुत, त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी, विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज, गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी, राम गणेश गडकरी गोविंदाग्रज, प्रल्हाद केशव अत्रे केशव कुमार, आत्माराम रावजी देशपांडे अनिल, नारायण सूर्याजीपंत ठोसर रामदास, यशवंत दिनकर पेंढारकर यशवंत, नारायण मुरलीधर गुप्ते बी, चिंतामण त्र्यंबक खानोलकर आरतीप्रभू, नादो महानोर रानकवी, दादोबा पांडुरंग तर्खडकर मराठी भाषेचे पणिनी, न ची केळकर साहित्य सम्राट, केशवसुत आधुनिक मराठी काव्याचे जनक, शाहीर राम जोशी शाहिरांचा शाहीर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा.